डिझेल भरण्यासाठी निघाली. त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे, आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारतात तशी टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली, ती न फरफटत अशी पुढे गेली गाडी. मग त्याच्यानंतर हा अपघात घडला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
तरी पस्तीस चाळीस माणसं होती सगळे.
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी चोवीस पंचवीस जखमी झालेले आहेत. त्यातले थोडे भरपूर आहे. माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. ब- बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, तिला मी स्वतः अं, ते काय गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते अं, दीड दोन वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटते तुम्हाला का दारू पिऊन चालवलं का?
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो गाडी स्पीडमध्ये होती तो.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कशी तब्येत आहे तुमच्या मुलीची?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढे आपण प्रयत्न होऊ त्याचा आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी खाजगी अ, बसचा असा अपघात होत असतो?
नाही, यावर सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा, एवढे आपले गा- गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुलतं, पण दलाल लोकांकडे सातशे आठशे रुपयाला ते तिकीट भेटतात.
नाव सांगा.
माझं नाव भरत शेटकर.